श्रीरामपूर नगरपरिषद श्रीरामपूर मार्फत अतिक्रमण हटाव मोहिमेस सुरुवात. श्रीरामपूर नगरपालिका श्रीरामपूरच्या वतीनं आज दिनांक 28/1/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता अतिक्रमण हटाव मोहीम बेलापूर रोडपासून सुरुवात करण्यात आली. अतिक्रमणधारकांना 7 दिवसापूर्वी अंतिम नोटीस देण्यात आली होती. या नोटीसप्रमाणे आज मुदत संपल्यानंतर अतिक्रमण हटाव मोहिमेस सुरुवात झाली. यावेळी बंदोबस्ताकरिता मोठा पोलीस फौजफाटा उपस्थित होता. तसेच महावितरणचे कर्मचारी, पालिका प्रशासनाचे कर्मचारी, अतिक्रमण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं हजर होते. दुकानं उद्ध्वस्त होताना हातावरील पोट भरणारे छोट्या छोट्या दुकानदारांच्या डोळ्यात अश्रू पाहावयास मिळाले. या ठिकाणी महिला भगिनींची छोटी मोठी दुकानं होती. कुटुंबांचा उदरनिर्वाहाचं असलेलं साधन आज प्रशासनाकडून बेचिराख होताना दिसलं. अतिक्रमणामध्ये दुकानं, घरे भक्ष्यस्थानी पडलेली पाहावयास मिळाली. प्रशासनाने जरी अंतिम नोटीस दिली होती तरी काही कुटुंब प्रशासनाला 2 ते 4 तासांची वेळ देण्यात यावी, आम्ही स्वतः अतिक्रमण काढून घेतो म्हणून विनवणी करत असतानाचं दृश्य पाहावयास मिळालं. एकीकडे संसाराची वाताहत तर दुसरीकडे रोजीरोटीचा प्रश्न, अशा दुविधेच्या मनस्थितीत आणि डोळ्यात अश्रू असं एकूण वातावरण होतं. सर्वसामान्य माणसांच्या रोजीरोटीवर आलेल्या संकटाला मूकपणे पाहण्याशिवाय गरीब व्यावसायिकांवर दुसरा पर्यायच राहिला नव्हता. लोकशाही देशात लोकांनी लोकांकरिता चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. या लोकशाही देशात प्रशासनाकडून दाद मागायची तर कोणाकडं, असा प्रश्न सामान्य गरीब व्यावसायिकांना पडलेला दिसून आला. 2 दिवसापूर्वीच भारतीय प्रजासत्ताक दिन नुकताच मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आणि श्रीरामपुरांवर बुलडोजरचा प्रघात अनुभवायस मिळाला. धन्य ते प्रशासन.
पोताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव सारा निसर्गाचा काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे देवा, काळजी रे. पोताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गरज सोडू नको. तुझ्या हाती आहे गाव.
सारा काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे देवा, काळजी रे.
किती दुकान होती? पांड्याचं होतं.
जाणारा जाताना मागे तू फिरू नको, उगाच सांडून
परवा दिवशी कधी नोटीस इश्यू झाली? ताई, 2 मिनटं उभे राहा. काय नाव तुमचं? रेश्मा शेख. कधी नोटीस आलेली होती?
7 दिवसापूर्वी नोटीस दिली होती.
बरं, 7 दिवसात मग नोटीस दिलेली होती, तर त्यावेळेस तुम्ही तयारीत नव्हता का बुवा अतिक्रमणामध्ये?
सर, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. नियम सगळ्यांना, आता नोटिसा पण भरपूर आल्या, परंतु लोक आता एवढ्या वर्षापासून इथं उपजीविकेचं साधन आहे सर. आता ऐन टायमाला 7 दिवसामध्ये कुठून लोक सोर्सेस हे करणार? सांगा बरं. आता ऐन टायमाला
इथं तुमचं कसलं दुकान होतं? कसलं दुकान होतं तुमचं?
सर, ब्युटी पार्लर होतं.
ब्युटी पार्लर होतं.
बँकिंगचं ऑफिस होतं.
बरं, तुमच्या कुटुंबामध्ये प्रमुख म्हणून तुम्हीच आहे का?
हो.
त्या तुमच्या कुटुंबाला किती सदस्य आहेत एकूण?
कुटुंबात आई, वडील आणि मी.
आई, वडील आणि तुम्ही. आणि आज बेरोजगार झालात?
आज बेरोजगार झाला.
ठीक आहे, धन्यवाद.